अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीनं गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी जिल्हाध्यक्ष विनोद गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिदिनानिमित्त विविध मागण्यासंदर्भात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले असून गुरुवार रोजी उपोषण मैदानावर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना तत्काळ भारतरत्न पुरस्कार द्यावा, डॉक्टर साठे जयंती दिनी सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर करावी अशा विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन केले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष विनोद गायकवाड, मिलिंद वाघमारे, संजय आंबोरे, नंदाताई जोगदंड, सचिन वाघमारे, इंदुताई चव्हाण, राजकुमार गायकवाड, गणेश जोगदंड, ओमकार साबळे, आकाश साठे मोरे, अनिल भिसे, प्रल्हाद साळवे, विठ्ठल कसाब, अशोक साठे आदीचा सहभाग होता. अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक अठरा रोजी परभणी जिल्हा कार्यालय परभणी जिल्हा अधीक्षक कार्यालयाच्या पुढे डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने एक दिवस धरणे आंदोलने आम्ही ठेवलेले आहेत. आमच्या मागण्या, आरक्षणाची वर्गीकरण झालं पाहिजे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे या आयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे, अण्णाभाऊ साठे यांचे जन्मगाव वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा हिंगोली येथील स्मारकाचे काम तात्काळ चालू करण्यात यावे, परभणी येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावे, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक ऑगस्ट सुट्टी सुट्टी शासन सुट्टी करण्यात यावी व दारूचे दुकानं बंद करण्यात यावे, गायरान जमीन व व, व इल क्लास जमिनीवर अतिक्रमण केलेल्या गायरान धारकाच्या नावे पट्टे देण्यात यावे. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या गावामध्ये मातंग समाज वस्ती आहे त्या ठिकाणी जो दलित वस्ती आहे या परभणी जिल्ह्यामध्ये ज्या मातंग समाज दलिताच्या वस्तीमध्ये समा मातंग समाजाला स्मशानभूमीची जागा किंवा शेड उपलब्ध करून देण्यात यावं ही आमची अशी मागणी आहे अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने. आणि ही शासन दरबारी आम्ही मागणी मागणी केलेली आहे आणि ही शासनाला आमची विनंती आहे की.